तो राजकीय प्रश्न आहे. सध्या काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये खूप संघर्ष सुरू आहे, त्यामुळे या संघर्षाचा कुठेतरी महाविकास आघाडीवरती परिणाम होईल असं वाटतंय का?
सत्तेवर काही परिणाम होणार नाही. संघर्ष हा फक्त media मध्ये दिसणारा आहे, अंदर सगळेजण एकत्रितच बसतात.
nana patole आणि पवार साहेबांमध्ये वाद सुरू आहे.
तो फक्त टीव्हीवर दिसतात, ते टीव्हीवर पुरताच आहे. सगळेजण आम्ही सगळे अंदर आम्ही बरोबर बसत असतो व्यवस्थित. टीव्हीवर फक्त आम्ही सांगत असतो संघर्ष आहे म्हणून. हा खोटाच वाद आहे. राजकीय लोकांचे कोणते वाद खरे असले आतापर्यंत सांगा ना. ते उद्धवजीचा प्रश्न आहे, मी तेवढा लहान माणूस आहे, तो मी नाही काही सांगू शकणार.